रामकृष्ण हरी. मी धनंजय माधवराव जाधव, धनेगावकर, दिंडी चालक, श्री संत गाडगे बाबा दिंडी चालक. माऊलीच्या पालखीमध्ये सतत आम्ही, आमचे वडील जात होते आणि नंतर आम्ही आमच्या वडिलाचं वारसा आम्ही हक्क घेतलेला आहे आणि 2001पासून आम्हीसुद्धा पायी दिंडी सुरुवात केली आहे. सर्वप्रथम औंढा नागनाथ, नंतर घृष्णेश्वर, भद्रा मारुती, पैठण, नेवासा, शनी शिंगणापूर, शिर्डी, सोनाईदेवी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, ओझर गणपती, देहू, आळंदी. आळंदीपासून आम्ही पायी दिंडी पंढरपूरपर्यंत पायी जातो आणि
भिजवाना सिर्फ अल्ट्राटेक ही।
अल्ट्राटेक ही क्यों?
आप ही ने तो कहा था कि घर जिंदगी में सिर्फ एक ही बार बनता है।
घर एक, मौका एक, इसलिए सीमेंट भी देश का number 1। UltraTech, India's number 1 cement.
आणि द्वादश पंढरपूरची सोडल्यानंतर आम्ही आमच्या गावाकडं परत येतो. आमच्या या दिंडीमध्ये ज्या ज्या भाविकांना सहभागी व्हायचं असेल, यायचं असेल, माऊलीच्या चरणी त्यांना आपला नतमस्तक व्हायचं असेल, अशा भाविक भक्तांना विनंती करतो की आपण या धनंजय माधवराव जाधव यांच्याकडं आपला संपर्क साधून आपण या दिंडीमध्ये सामील व्हावं, अशी मी सर्व भाविक भक्तांना कळकळीची विनंती करतो.